श्री स्वामी समर्थ. बुधवारी करा शक्तिशाली श्लोकाचं पठण, मुलं होतील स्मार्ट, बुद्धी होईल अगदी तेज. हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे. बुधवारचा दिवस हा बुद्धीचा देवता आणि आराध्य दैवत श्री गणेशाला अर्पण करण्यात आला आहे. आकाशमंडलातील ग्रहाच्या नावावरून बुद्धीच्या देवतेचा वार हा बुधवार ठरवण्यात आलेला आहे. तसे पाहायला गेले तर सगळे दिवस हे श्री गणेशाची आराधना करण्यासाठी चांगलेच मानले जातात, परंतु बुधवार हा दिवस शास्त्रानुसार गणपतीला अर्पण करण्यात आलेला आहे. जर मुलांचे अभ्यास मन जर मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, चित्त स्थिर राहत नसेल तर श्री गणेशाच्या मंत्राचे मुलांकडून पठण करून घ्यायला हवे. बुधवारी श्री गणेशाची पूजा बुधवारी श्री गणेशाची पूजा केल्याने बाप्पा प्रसन्न होऊन ते आशीर्वाद देतो, तसेच अनेक इच्छा पूर्ण करतात. दर बुधवारी गणेश स्तोत्राचे पठण केल्याने जीवनातील अनेक संकटे दूर होतात, तसेच प्रगत देखील होते तसेच प्रगती देखील होते. तर जाणून घेऊया त्या श्लोकांबद्दल. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्रम ते, पाचवे श्री लंबोदरम, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुरुषा पुत्रार्थ्याला पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.